नवीन काही मिळालं नाही जुनीच माहिती सरकारनं कागदावर लिहून दिली विनोद पाटील यांची टीका तर आरक्षणावर चर्चा सुरू होती तेव्हा विनोद पाटील झोपले होते का विखे पलटवार राधाकृष्ण विखे माफी मागावी हैदराबाद गॅजेटचा निर्णय ने पाटील झाला मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखेंवर गुळरत्न सदावर्धींची आगपाखड मकोड्यांचा ऐकू नका मी चुकलं तर पुन्हा जीआर काढायला लावीन जर जी आरमध्ये काही बदल असतील तर मी करून घेणार जरांगेंचं मराठा समाजाला आश्वासन mm -hmm. सरकारच्या जीआरनं ओबीसीचं कोणतंही नुकसान झालं नाही ओबीसी नेते बबनराव हो तायवाडे यांचं वक्तव्य कुणाच्याही mm -hmm. वाट्याचं काढून दुसऱ्याला देणं योग्य नाही हे फक्त व्याख्येत होतं हे सरकारच्या आरनं स्पष्ट केलं मराठा आरक्षणाच्या जीआरवरून चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रतिक्रिया मराठा आणि ओबीसी समाजासाठी गठीत केलेल्या उपसमित्या योग्यता दिशेनं पाऊल उचलतील भाजप पा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची प्रतिक्रिया mm -hmm. शरद पवारांच्या काळात मराठा आरक्षणाचा विषय इतका तीव्र नव्हता एकनाथ खडसेंचं वक्तव्य तर विखे पाटलांना आठवत नसेल पण दोन हजार चारमध्ये कुणबी हा शब्द शरद पवारांच्या जे आरमध्ये आता पवारांवरील विखेंच्या टीकेला खडसेंचं उत्तर राधाकृष्ण विखे पाटलांनी ओबीसी माफी मागावी हैदराबाद निर्णय पाटील की सारखा झाला मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखेंवर हक्काच्या आखपाखड सरकार भुजबळांसोबत नाराजी असेल पण छगन भुजबळ प्रगल्भ प्रवीण दरेकर यांची प्रतिक्रिया राज ठाकरेंनी मुख्यमंत्री फडणवीसांच्या वर्षा निवासस्थानी जाऊन बाप्पांचं घेतलं दर्शन दर्शनावेळी राज ठाकरेंच्या पत्नी शर्मिला ठाकरेही उपस्थित